नामदेव समाजोन्नती परिषदेच्या वतीने करण्यात आला गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव. नामदेव समाजोन्नती परिषदेच्या वतीने दांडेकर हॉल, सांगली येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. पाहुण्यांचे स्वागत विश्वस्त ॲडव्होकेट अनिल कोपर्डे आणि वर्षाराणी कोपर्डे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहर सचिव श्री धनंजय होमकर यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ माधुरी चोपडे यांनी केले. यावेळी गणेश मिरजकर, मोहन पतंगे, गजानन कोळेकर, गोपाळराव वायचळ, मधुकर पिसे, राजन औंधकर इत्यादी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन सुप्रिया बोंगाळे, अजय गुजर, रुपाली गुजर यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्रीयुत अजित भांबुरे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, रोजगार व स्वयंरोजगार विभाग व माननीय श्रीयुत शशिकांत तामणे, प्रदेशाध्यक्ष, SBC संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमधून वैष्णवी भस्मे हिने मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास श्री दत्तात्रय धट, सुनील पोरे, किरण कोकणे, डॉक्टर विलास माळवदे यांच्यासह विद्यार्थी व पालकांची लक्षणीय उपस्थिती होती. संस्थेच्या उपाध्यक्षा वर्षाराणी कोपर्डे यांनी आभार व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता श्री बाळासाहेब काकडे यांनी पसायदानाने केली.
आता मी दहावीच्या विद्यार्थ्यांना मी एक सल्ला देऊ इच्छितो की दहावीचे आपण जसं जसं आपण दहावीला शिस्तीत अभ्यास केला, दहावीमध्ये आपण सगळ्या तन मन वाहून आपण जो अभ्यास करून तुम्ही नंबर हे केले किंवा पास झाला किंवा चांगल्या पद्धतीने पास झाला, गुणवंत विद्यार्थी आपले दहावी पास झाले. तसंच आता आपला 11वी आणि 12वी हे सुद्धा महत्वाचे आहे. आता आपण बघतो की दहावीच्या नंतर विद्यार्थी मोकळा होतो, म्हणजे त्याला वाटतं मी आता कॉलेजमध्ये गेलो म्हणजे मी फ्री झालो, फ्रीडम मला मिळालं. अशा पद्धतीने आपल्या बऱ्यापैकी विद्यार्थी पुढे जाऊन आपले हे आचार विचार सगळे बदलत असतात. पण तसं करू नका, कारण आपला 11वी हा 12वीचा पाया असतो. कारण 12वीला तुम्हाला जर खरोखर महत्वाचे मार्क पाडायचे असतील तर 11वी हे अतिशय महत्वाचं आहे. जसं दहावीला तुम्ही सातवीपर्यंत नापास झाले, आठवीला सहा विषयात पास झाला, फक्त पास, नववीला 10 ते 20 नंबर झाला, पण नववीला 10 नंबर मध्ये आला असेल आणि दहावीला तो केंद्रात आला, 12वीला तो बोर्डात आला आणि त्यानंतर तो गेला म्हणजे इंजिनिअरिंग केले त्यांनी. आज किर्लोस्करला तो मोठं पॅकेज घेतोय. म्हणजे आपण शक्य झालं तरी आपण आपला जर आपण मनानं हे केलं, विचार केला किंवा आपण काय म्हणतो आपण चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर आपण सुद्धा यशस्वी होऊ शकतो. तिला विचारलं, तुम्ही एवढं वय झालं, तुम्ही तुमची तुम्हाला मुलं नाहीत का? आहेत ना मुलं मला, माझा मुलगा बीएड झालाय, BA BEd झालाय वगैरे सगळं सांगितलं. तुमचा व्यवसाय करत नाही? नाही करत. म्हणजे मला यात सांगायचं काय आहे की पालकांनी आपल्या मुलांना शिक्षणाबरोबर आपलं जे आपल्या जातीचं शिक्षण आहे, आता आपल्या जातीचं शिक्षण काय आहे? कपडे शिवणे, कपडे विकणे, कपडे शिवणे हा व्यवसाय हा सुद्धा आता मी बघितलं 1-1 हजार हे आपले ड्रेसची शिलाई आहे. म्हणजे दिवसाला 2 ड्रेस शिवले 2000, महिन्याला शिवले 60,000, म्हणजे एवढं आपण मिळवू शकतो. पण ह्या पालकांनी आपल्या पाल्याला आपल्या शिक्षणाबरोबर ह्या गोष्टी सुद्धा त्यांना ज्ञान देणं गरजेचं आहे. दक्षिणेतला एक मुलगा जो दक्षिणेत एक रेल्वे स्टेशनला वृत्तपत्र विकायचा, त्याच्या चुलत्याच्या दुकानात, किराणा दुकानात तो माल विकायचा. त्याच्या घरची परिस्थिती एकदम नाजूक. आता पुस्तक दिलंय त्याला समोर जायचे पुस्तक, नाजूक एकदम. घरात शिक्षणाचा हे नाही, वातावरण नाही, घरात कोण शिकलेलं नाही. अशा परिस्थितीत फक्त त्याला अभ्यासाचा वेळ, वाचनाचा वेळ, त्या व्यक्तीनं पुढे जाऊन आपल्या भारताचे राष्ट्रपती झाले, शास्त्रज्ञ झाले, ते म्हणजे APJ Abdul Kalam, doctor APJ Abdul Kalam. हे असे उदाहरण आहे. आता अमिताभ बच्चनचं उदाहरण तुम्हाला देतो. त्या व्यक्तीनं ऑल इंडिया रेडिओ दिल्लीला इंटरव्ह्यू दिला होता. काय इंटरव्ह्यू दिला होता? आवाजासाठी. त्यांचा आवाज हे असा मोठा असल्यामुळं त्याला त्यावेळेला नाही म्हटले, रिजेक्ट केलं. आणि त्याच व्यक्तीला आवाजाच्या जोरावर फिल्ममध्ये काम मिळालं. तीच व्यक्ती परत यशस्वी होत गेली, यशस्वी होत गेली. कालांतराने ABCL काढले त्यांनी, अमिताभ बच्चन कॉर्पोरेशन काहीतरी लिमिटेड असं काहीतरी आहे. त्यात ते परत दिवस होत गेले. परत त्यांनी माझ्या मते कोण बनेगा करोडपती याच्या माध्यमातून परत त्यांनी भरारी घेतली, परत ती आली. म्हणजे आयुष्यात आपल्या चढ उतार हे येणार, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. चढ उतार आले तरी थांबलं नाही पाहिजे, आपला आत्मविश्वास ढळून नाही दिला पाहिजे, हे एक सगळ्यांनी लक्षात ठेवावं. त्यातून तो आज काय झालाय, क्रिकेटचा देव झालेला आहे. म्हणजे अशी उदाहरणं आपल्या मुलांनी लक्षात घ्यावी की आता काल मला एक व्हिडिओ बघण्यात आला की तो व्हिडिओ मी बघितला सगळा, एक सामाजिक याच्यावर तो फिल्म केलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय झालं की ती मुलगी शिकून वगैरे जॉब लागलेली, पुण्या मुंबई शहरात जॉब लागला होता आणि जॉब करता करता फ्लॅट घेतला EMI वर फ्लॅट घेतला आणि नोकरीत परत जरा म्हणजे झाल्यामुळं त्यांना पगार वेळोवेळ होत नव्हता. पगार वेळ होत नव्हता म्हटल्यावर मग त्यांनी इकडे तिकडे कर्ज काढले, परत कर्जबाजारी झाली होती, म्हणजे टेन्शनमध्ये आली होती. मग टेन्शनमध्ये आले, तिनं काय केलं, ठरवलं की वडील आपले रिटायर झालेले आहेत, त्यांचा सगळा फंड आलेला आहे, ते आपल्या लग्नासाठी सगळं ठेवलेलं आहे आणि आपण आपल्या ह्याला जर हे केलं वडिलांना तर काय करायचं आपण, ती टेन्शनमध्ये होती. तोपर्यंत एक कुरिअरवाला बेल वाजवतो, तिने तो फास लावून घेतलेला आहे, फास तयार करून ठेवला होता घरामध्ये. आणि कुरिअरवाला आल्यानंतर तो कुरिअर बेल वाजवला, तिने उघडलेला, त्याला जरा ताण लागल्यामुळे पाणी द्या म्हणजे जरा मला. तोपर्यंत त्यानं फास बघितला तो हे तयार केलेला. म्हणजे फास बघितल्यानंतर त्याला याला काहीतरी चुकीचं चाललंय. मग ती मुलगी पाणी घेऊन आल्यानंतर ते विचारलं, काय टेन्शनमध्ये आहात का, तुझं काय, तुला काय करायचं टेन्शनमध्ये? ती मुलगी म्हणत होती, नाही म्हणजे काय ते सांगा तुम्ही, तुम्ही फास तयार करून ठेवलाय, काहीतरी विषय काहीतरी चाललेला आहे. नाही म्हणली मला, मग मी भाऊ आहे तुमचा, असं सांगा वगैरे सगळं ऐका तुम्ही, मला हे करा. मग त्यानंतर हा तिनं सांगायला सुरुवात केली. सांगायला सुरुवात केल्यानंतर त्याने असा सल्ला दिला, तुमच्या वडिलांना फोन करा, तुमचा अडचण तुमच्या वडिलांना सांगा. तिने वडिलांना अडचण सांगितली. वडील म्हणले, काय बाळा, तुझ्यापेक्षा माझे काही पैसे ही नाहीत, मोठे नाहीत, तू मला महत्वाचे आहेस, मी तुला पैसे तुझ्याकडे येतो, आपण आपला विषय प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. म्हणजे ती तिचं मन हलकं झालं, हे झालं. तर ह्यात तुम्हाला एक सांगायचं पालकांना की तुम्ही तुमच्या मुलांचे मित्र व्हा आणि मित्रांना पण, तुमच्या मुलांना पण सांगतोय मी की बाबा तुम्ही सुद्धा जगातले तुमचे सगळ्यात मोठे मित्र असतील ज्यांच्याजवळ तुम्ही मन मोकळं करू शकता ते म्हणजे तुमचे आई वडील. सगळ्यात महत्वाचं, आई वडिलांच्या जवळ मन मोकळं करा, कुठल्याही टोकाच्या पाऊल उचलू नका, कारण जीवन हे एकदाच आहे. आणि ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय, ज्यांनी आपल्याबद्दल स्वप्न बघितलंय, त्यांच्या स्वप्नाला भंग करू नका, हे एवढं सांगतो मी. होतात बँकेतून होतात तर त्याचाही लाभ घ्या.